Dombivli M I D C अर्थात Dombivli निवासी विभागमधील रस्त्यांचे एम एम आर डी एच्या माध्यमातून आता काँक्रिटीकरण करून घेण्यात आले असले तरी काही गल्ली रस्ते या विकासापासून वंचित राहिलेले आहेत. याबाबत नागरिकांची आंदोलने झाली, नागरिकांची पत्रे गेली, मात्र एम एम आर डी एकडून कोणतीच कामे हाती घेतली गेली नाहीत. अखेरीस आज पुन्हा uddhav thackeray Shiv Sena गट आणि मनसे पदाधिकारी यांनी एकत्रितरित्या आमदार राजेश मोरे यांची भेट घेतली आणि या रस्त्यांबाबत ठोस निर्णय घेण्याची मागणी केली.
एम एम आर डीच्या माध्यमातून, खासदारांच्या माध्यमातून संपूर्ण एम I D C निवासी विभागातील रस्त्यांचे काम जवळजवळ सुदर्शन नगर पूर्ण झाले, विलासनगर पूर्ण झाले, चैतन्य नगरचं पण काम जवळजवळ झाले. आता राहिला हा एक मेन रस्ता आणि वाडे कॉलेजचा परिसर. अतिशय म्हणजे ग्रामीण भागात पण अशा रस्ते नसे अशा अवस्था त्या त्याची झाली आहे. तर कृपया आम्हाला ही विनंती आहे की आपला आम्ही त्या परिसरातल्या सोसायटीचं निवेदन तयार निवेदन.
Dombivli M I D C अर्थात निवासी विभाग शेवटचा बस स्टॉप येथे असलेल्या शिवाई बालक मंदिर तसेच मॉडेल कॉलेज जवळील गल्ली रस्ता विना काँक्रिटीकरण खड्डेमय बनला आहे.
Dombivli M I D सीमधील रस्ते चकाचक जरी दिसले असले दिसत असले आज तरीसुद्धा काही काही रस्ते एम I D C निवासी विभागातील अजूनही एम एम आर डी एकडनं करणं बाकी आहे. काही गल्ल्या आहेत, काही भाग आहेत, त्यांना वाईट टाकल्यासारखा प्रकार M M M I D सीमध्ये झालेला आहे. त्यासाठी म्हणून आता परत एकदा शिवसेनेकडनं uddhav thackeray गट शिवसेना आणि महाराष्ट्र निव नवनिर्माण सेना यांच्या वतीने आमदारांना जाब विचारण्यात येणार आहेत. स्थानिक आमदार आहेत राजेश मोरे यांना या रस्त्याबाबत नेमकं काय झालंय हे प्रश्न विचारण्यासाठी आता शिवसेना आणि मनसे पुन्हा एकदा जाब विचारण्यासाठी आली आहे. तर आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे भालचंद्र म्हात्रे साहेब. तर नेमकं काय प्रॉब्लेम आहे?
परिस्थिती अशी आहे, निवासी विभागातील बरेचसे रस्ते एम एम आर डीने जवळजवळ वर्षभरापूर्वी केले, परंतु ते करत असताना काही भाग त्यातून वगळला गेला. उदाहरणार्थ हा मॉडेल कॉलेजचा परिसर तो पूर्ण, त्यानंतर हा भाजी गल्ली रस्ता, शिवाई बालक मंदिर रोड हा एक रस्ता, हे असे काही रस्ते त्याच्यातून वगळले गेले. हे रस्ते झालेले नाही. परंतु आज पावसाळा सुरू झाला आहे. एक महिन्याभरापूर्वी आम्ही सर्व म्हणजे स्थानिक आमदार, खासदार, इतर Dombivli चे आमदार यांना देखील आम्ही सर्वांना निवेदन, मा M I D C municipality सगळ्यांना निवेदन देऊन झालेले आहे. विभागातील नागरिकांच्या सह्यानुसार प्रत्येक सोसायटीतून सह्या घेऊन निवेदन दिलेले आहे. पण आज तर पावसाळा सुरू झाला आहे, अद्यापही त्या रस्त्यांना काही काहीच झालेलं नाही. गेल्या आठ दिवसापूर्वी स्थानिक आमदार आले होते तिथे, त्यावेळेला काय बोलले की आठ दिवसात मी काम सुरू करतो, परंतु ते आठ दिवस आता होऊन गेलेले आहे, त्याच्यामुळे अजूनही त्या काही काम सुरू झालेलं नाही आणि काहीच नाही. अशी सध्या रस्त्यांची परिस्थिती. म्हणजे ग्रामीण भागात एखाद्या खेडेगावात रस्ते नसतील अशी रस्त्यांची दयनीय अवस्था तिथे झालेली आहे आत्ता जे आहेत ते. तर ते आमची मागणी हेच आहे की आम्हाला ते रस्ते करून लवकरात लवकर पाहिजे.
आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे स्थानिक लोकप्रतिनिधी श्री संजय चव्हाण साहेब आहेत. तर सर, मला सांगा की काय नेमकी प्रमुख मागणी आहे आणि या रस्ते Dombivli तले जे आता एम I D सीतले रस्ते झालेले आहेत त्याबाबत तुमची नेमकी वेगळी भूमिका काय आहे?
सुरुवातीला सांगायचं म्हटलं तर श्री गणेशा जो पूर्ण एम I D सीचा सिमेंट ह्याचा झाला होता तो श्री गणेशा त्याच इथून के केलेला आहे, पण अजूनपर्यंत तो त्या रस्त्याला अजिबात कोणी पाहणी केलेली नाहीये, कोणी काही करतही नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या रस्त्यासंदर्भात आंदोलन सुद्धा केलेलं आहे, स्थानिक रहिवाशांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं, पण त्याचाही पाठपुरावा होत नाहीये. आता याच्यापुढे अजून काय करायचं, आम्ही काही करण्यासाठी आता उरलाय तर ते आहेत, ते सुद्धा आम्ही आता करणार आहोत.
मध्यंतरी एम I D सीतले रस्ते सुद्धा खणले गेले होते, नवीन बनवलेले रस्ते खणले गेले होते, त्याबाबत काय तुमचं म्हणणं?
यात प्रॉपरली सांगायचं म्हणजे कुठल्याही प्रकारचं काम म्हणजे आपले एम आपलं एम एस सी बी असू दे, सीवर लाईन असू दे, पाईपलाईन, गॅस लाईन, यांना कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग केलेलं अजिबात नाही आहे. बनवलेत रस्ते पण प्लॅनिंग अजिबात नसल्यामुळे आता कुठे काही प्रॉब्लेम होतात त्यावेळी खोदकाम करावं लागतंय.
बरेच रस्ते चांगले बनवले एम एम आर डी एच्या माध्यमातून, पण ठराविक काही काही रस्ते बांधलेच गेलेले नाही, तर त्याबद्दल पण.
संपूर्ण एम I D C परिसरातली एम एम आर डी असतील, एम I D C असेल, या दोघांच्या माध्यमातून सन्माननीय मा आपल्या KALYAN लोकसभेचे लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून हे रस्ते झालेले आहेत. आता फक्त दोन रस्ते राहिलेले आहेत. एक आपला अं, शिवाई बाल शिवाई मंदिर जी शाळा आहे आणि मॉडर्न कॉलेज आहे, हे दोन रस्ते बाकी आहेत. तेही आपण लवकर लवकर करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि मग एम I D सीतील संपूर्ण रस्ते काँक्रिटीकरण आणि लोकांना मग काही कुठल्या प्रकारची अडचण होणार नाही.
सर, रस्ते खणले जातात, छान चांगले झालेले रस्ते खणलेत आणि परत त्या लोकांनी बांधायचं किंवा तसेच ठेवून देण्यात अशी नागरिकांची ओरड आहे.
नाही, काही जर खोदले असेल तर त्याच्यावर आपण का खोदले याची चौकशी केली जाईल आणि जर काही कारण नसताना खोदले असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. असे रस्ते एकदा झालेले खोदणं योग्य होणार नाही, कारण हे काँक्रीटचे रस्ते आहेत, पण कशामला खोदले, का खोदले याची चौकशी केली जाईल आणि जा काही कारण नसताना खोदले असेल तर त्याच्या कारवाई केली जाईल.
सर, एक शेवटचा प्रश्न. आत्ता मध्यंतरी काही दिवसापूर्वीच PALAVA पुलाचं एक आंदोलन तुमच्या विरोधकांकडनं करण्यात आलं. अ, अ, गाजरं दिली जात आहेत अ, स्थानिक अ, प्रशासनाकडनं किंवा अ, अ, सत्ताधारी पक्षांकडनं, अशा प्रकारचे आरोप केले, तर त्याबद्दल तुम्ही पण आधी काहीतरी आढावा घेतला होता, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे त्यावर?
लक्षात घ्या, आपल्याला नागरिकांनी लोकशाही पद्धतीने निवडून दिलेला एक प्रतिनिधी आहे आणि लोकप्रतिनिधी निधी असताना आपली जबाबदारी आहे आणि आम्ही न झटकणारे, जबाबदारी न झटकणारे कार्यकर्ते आहोत. PALAVA ब्रिजचं सात वर्ष झालं काम चालू आहे. मी एक महिन्यापूर्वी तिथे पाहणी करायला गेलो असताना की बाबा एक महिन्याभराच्या मे महिन्या एंडिंगच्या आसपास हा PALAVA ब्रिज होण्याची शक्यता होती, पण मध्येच पाऊस आल्यामुळे आणि तोही जोरदार पाऊस आल्यामुळे कामात विलंब झाला गेला. म्हणून मी सत्तावीस मेला गेलो तिथे, अठ्ठावीस मेला गेलो, कारण मी गेलेला एक प्रतिनिधी तिथे होतो आणि मी एक शब्द दिला होता की एकतीस तारखेपर्यंत हा एकतीस मेपर्यंत हा PALAVA ब्रिज लोकांसाठी खुला होईल. पण पावसाच्या अडचण आल्यामुळे काम थांबलं गेलं आणि मी सत्तावीस आणि अठ्ठावीस मेला सांगितलं की याला आपल्याला थोडासा विलंब लागणार आहे आणि तो थोड्या दिवसातच, कारण हा ब्रिज आहे, झालं गेलं त्याचं सर्व बघून आपल्याला करावं लागेल. नाही तर तुम्ही घाई गडबडीने काहीतरी आपण करायला जायचं आणि कुठे दुर्घटना होणे हे योग्य नाही होणार. अंमलबजावणी जोरात चालू आहे, काम युद्ध पातळीवर चालू आहे, थोड्या दिवसातच लोकार्पण त्याचं होणार आहे. त्याच्यामुळे ती काळजी करायची काही गरज नाही.